नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज मी मोठा व्हिडिओ बनवते आणि आज सकाळी सकाळी आम्ही वावरात आलो. विहिरीला किती पाणी आहे दाखवते. तर हे पहा, सगळ्यात आधी तुम्हाला सरकी दाखवते. किती छान झाली आणि सगळीकडे हिरवंगार असं वातावरण आहे. चला मी पाणी दाखवते. हे पहा, पहा विहिरीला किती पाणी आलं, दिसतं का? इतकं वर पाणी आलं. खडा मारते आणि तुम्हाला दाखवते. हे पहा, चिमणीचे खोपे आहेत आणि करपाडा लोक पाणी आलं, मस्त वाटतं. आणि हे ठिबक काढून टाकलं मोटरीचं, हे पहा काढून टाकलं. आता निघाल्यात. चला आम्ही पण निघतो पाणी घेऊन. वावरातला डब्बा, कळशी.
सायली.
चला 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 येते. सोलरचं पाणी घेतलं आम्ही आणि आता निघालो. बरेच दिवस झाले आम्ही वावरात आलोच नव्हतो ना, त्यामुळे मस्त हिरवंगार वातावरण, इतकं छान वाटतं ना. आहे का नाही भारी? सांगा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.